नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab. सध्या कल्टाचा वापर ह्या विषयावर बरीच चर्चा चालू आहे. माझं मत असं आहे की यंदा सन दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठी जी खडक छाटणी आपण केली, अत्यंत पीक सीझनला म्हणजे बागेच्या तीस ते साठ दिवसांच्या दरम्यान जवळजवळ सगळ्यांच्या बागाच आपल्या ह्या अवकाळीच्या पावसामुळं त्यात अडकल्या. अशा परिस्थितीत कोणत्याही परिस्थितीत वर्ष वाया न घालवता आपल्याला सूक्ष्मघड निर्मिती करून घ्यावी लागेल. यासाठी यंदाच्या सालापुरता आपण कल्टाचा वापर करूया असं मला वाटतं. कल्टाचा वापर करण्याचे तोटे सुद्धा जास्त आहेत, कारण त्यानं आपल्याला पक्वता कमी मिळते काडीची. त्याचवेळी पक्वता बरोबरच छाटणीनंतर जी कॅनोपी आपली चालायला पाहिजे ती कॅनोपी सुद्धा थोडीफार कमी चालते. त्यामुळं ह्याचा वापर अत्यंत जपून करणं गरजेचं आहे. ह्याचा वापर करत असताना झिंक, मॅग्नेशियम आणि सिलिकॉन अशी एकत्र फवारणी केली तरी चालेल कल्टारच्या बरोबरच. कल्टाचं प्रमाण घ्यायला पाहिजे एकरी पंच्याहत्तर ते जास्तीत जास्त शंभर मिलीपर्यंत आपण त्याचं प्रमाण घेऊ शकतो. त्याचवेळी कॅल्शियमची फवारणी त्यानंतर दिली तरी चालेल किंवा त्यातूनच कॅल्शियमची फवारणी केली तरी चालेल. त्याचवेळी ह्याला बुरशीनाशक कोणतंही असेल तरी त्या बुरशीनाशकाच्या बरोबर सुद्धा ह्याची आपण फवारणी करू शकतो. सूक्ष्मघड निर्मिती ह्यांना बऱ्यापैकी मिळू शकते, परंतु ह्याचा वापर अत्यंत मर्यादित करणं गरजेचं आहे. जमिनीतून याचा वापर शक्यतो टाळा, कारण जमिनीत दिल्यानंतर ते जमिनीत जवळजवळ एकशे साठ ते पाचशे साठ दिवसापर्यंत ते जसं तसं राहू शकतं, कारण ते मॉलिक्युल हेवी आहे. त्याचबरोबर वेलीतील जिब्रेलिन लेवल बाकीच्या सगळ्या लेवल करून कमी करून सायटोकायनिन उच्च लेवलला नेण्याचं काम हे कल्टार करत असतं. त्यामुळे ह्याचा वापर करावा असं मला वाटतं. त्याचबरोबर अत्यंत महत्वाची गोष्ट अशी आहे, अत्यंत अत्यंत महत्वाची गोष्ट अशी आहे की बागेचं पानदेठ परीक्षण करून घेऊन झिंक, मॅग्नेशियम, बोरॉन आणि फॉस्फरस या चार लेवल आपल्याला अत्यंत महत्वाचे लागतात. त्याचबरोबर यंदा आपल्याला कॅल्शियम आणि पोटॅश या लेवल सुद्धा आपल्याला यंदा वाढवून घ्याव्या लागतील. यासाठी कुठल्याही परिस्थितीत त्या लेवल वाढवणं अत्यंत महत्वाचं आहे. बागायतदार बंधूंनो, खुड्यातून घड सुद्धा चांगल्या दर्जाचे पडले पाहिजेत असं मला वाटतं, कारण बागेला जर खोड्यातून बंच जर आपल्याला मिळत नसतील तर बागेत सूक्ष्मगड निर्मितीला अडचण आलेली आहे असं स्पष्ट माझं मत आहे. सुपर सबकॅन अशासाठी करावं लागेल. सुपर सबकॅन म्हणजे पहिला सहा पानावरती, दुसरा सहा पानावरती, तिथून पुढचा पुन्हा तीन पानावरती शेंडा आपल्याला मारावा लागेल. ह्या पुढच्या तीन पानाचा शेंडा मारल्यानंतर सुद्धा ह्या level zinc, magnesium, boron, phosphorus, calcium आणि पोटॅश, सल्फर सुद्धा ह्या लेवल आपल्याला चांगल्या मेंटेन ठेवायच्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत पान शेवटपर्यंत टिकवायचा प्रयत्न करा आणि मला वाटतं यंदा कल्टाचा वापर आपण करण्याचा प्रयत्न करूया.